तुम्ही जर श्री स्वामी समर्थ महाराजांचे खरे भक्त, खरे सेवेकरी असाल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला स्वामी महाराजांची अशी सेवा सांगणार आहे जी सेवा तुम्हाला फक्त 3 दिवस करायची आहे आणि ह्या 3 दिवसात तुम्हाला इच्छित फलप्राप्ती होईल, तुमच्या मनातील इच्छा नक्की पूर्ण होईल, अनुभव अवश्य येईल. मित्रांनो, ही सेवा जोही भक्त मनापासून मनोभावाने, श्रद्धेने आणि खऱ्या मनाने करेल, पवित्र मनाने, शुद्ध मनाने करेल, 3 दिवस, फक्त 3 दिवस, त्याची एक तरी इच्छा स्वामी महाराज सेवा पूर्ण व्हायच्या आधीच किंवा सेवा पूर्ण झाल्यानंतर अवश्य पूर्ण करतील. स्वामी महाराजांवर विश्वास असेल आणि जर खऱ्या मनाने, शुद्ध मनाने, पवित्र मनाने तुम्ही ही सेवा करत असाल किंवा करू शकत असाल तरच हा व्हिडिओ बघा आणि ही सेवा नक्की करा. आम्ही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये 3 दिवसाची स्वामींची सेवा सांगणार आहे. ही सेवा तुम्ही कोणत्याही गुरुवारच्या दिवसापासून सुरू करा, कोणताही गुरुवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, बस हे 3 दिवस तुम्हाला सेवा करायची आहे. दर आठवड्याला 3 दिवस केली तरी चालेल, महिन्यातून कोणते तरी 3 दिवस केली तरी चालेल, फक्त एकदा केली तरी चालेल, पण फक्त 3 दिवस ही सेवा करायची आहे. गुरुवारच्याच दिवशी ही सेवा तुम्हाला सुरू करायची आहे. हा एक नियम आहे. दुसरा नियम आहे की तुम्ही मांसाहार सोडू शकत असाल तर 3 दिवस मांसाहार करायचा नाही. जोपर्यंत तुमची सेवा गुरुवार, शुक्रवार, शनिवार सुरू आहे तोपर्यंत 3 दिवस मांसाहार करू नका, वाईट विचार करू नका, मद्यपान करू नका, कोणाबद्दल वाईट द्वेष मनात ठेवू नका आणि ब्रह्मचर्याचे पालन करावे. बाकी तुम्ही शाकाहारीमध्ये काहीही जेवण करू शकतात, झोपायचा सुद्धा काही नियम नाही. फक्त शुद्ध शाकाहारी जेवण करा, मद्यपान करू नका, वाईट विचार करू नका, ब्रह्मचर्याचे पालन करा, एवढे थोडक्यात नियम आहेत. आणि दुसरा नियम तो माहितीच आहे, गुरुवार, शुक्रवार, शनिवार ही सेवा करायची आहे. फक्त गुरुवारच्या दिवशी सुरू करायची, शनिवारच्या दिवशी संपवायची. पहिल्या दिवशी तुमच्या मनातली जीही इच्छा असेल ती स्वामींसमोर हात जोडून बोलायची आणि मग ही सेवा सुरू करायची. अगरबत्ती दिवा लावूनच सेवा करायला स्वामींच्या समोर किंवा देवघरासमोर बसायचं आहे. सकाळी किंवा संध्याकाळी कोणतीही एक वेळ ठरवायची आहे. सकाळची वेळ ठरवली तर 3 दिवस सकाळीच सेवा करा, संध्याकाळची वेळ ठरवली तर 3 दिवस संध्याकाळीच तुम्हाला सेवा करायची आहे. सेवेच्या शेवटी गोडधोड नैवेद्य करून स्वामींना दाखवायचा आहे आणि सेवेची सांगता करायची आहे. या सेवेमध्ये तुम्हाला 3 दिवस सेवा करायची आहे. तर पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे 7 अध्याय वाचायचे आहे. पहिला अध्याय ते 7वा अध्याय.
पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा असे 7 अध्याय पहिल्या दिवशी वाचायचे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप 3 माळ करायचा आणि तिसरं तारक मंत्र एक वेळेस वाचायचं. हे झालं पहिल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचे 7 अध्याय 8 ते 14, 8वा अध्याय, 9वा अध्याय, 10वा अध्याय, 11वा, 12वा, 13वा, 14वा असे 7 अध्याय वाचायचे आहे आणि त्यानंतर 3 माळ श्री स्वामी समर्थांचा जप आणि एक वेळेस तारक मंत्र. आणि शेवटच्या तिसऱ्या दिवशी शनिवारी 15 ते 21 अध्याय, 15, 16, 17, 18, 19, 20 आणि 21 असे 7 अध्याय वाचायचे. 3 वेळेस श्री स्वामी समर्थ, 3 माळ श्री स्वामी समर्थांचा जप आणि एक वेळेस तारक मंत्र, असं 3 दिवस ही सेवा कंटिन्यू करायची आहे. गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. शनिवारी नैवेद्य दाखवून सांगता करायची. बस 3 दिवस सेवा करून बघा, अनुभव नक्की येईल. जर खऱ्या मनाने, शुद्ध मनाने, पवित्र मनाने सेवा केली तर स्वामी भरभरून देतील. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.